चला तर आम्ही निघालोय कळसुबाई देवीच्या दर्शनाला.
इथे आम्ही ना खूप लवकर उठलो होतो सकाळीच पहाटे. कळसुबाईला जायचं होतं आणि त्यामुळे अगदी पहाटे उठून आणि डब्बा करून घेतला आणि म्हटलं लांब जायचं जेवणाचे हाल नको म्हणून डब्बा करून घेतला. आणि हे बघा आम्ही पहाटेच निघालो सहा वाजता. बहीण आणि ते बहीण आणि दाजी हे साडेपाचलाच आले होते ते तिकडनं त्यांच्या गावावरून. मुलीला घरी ठेवलं आणि मुलाला घेऊन आले होते ते. मुलगी छोटी आहे तिची. तर हे बघा आता हा दिसतोय तुम्हाला हायवे, हा मुंबई आग्रा हायवे. हे बघा इकडे तुम्हाला दारणा नदीचं पात्र दिसतंय बघा किती मोठं. ही दारणा नदी आहे, किती पाणी बघा दारणा नदीला. आणि आता पुढे आपल्याला या मुंबई आग्रा हायवेने पुढे गेल्यानंतर घोटी आली का तिथून डाव्या बाजूला टर्न घ्यायचा आहे. बघा आता आपण मुंबई आग्रा हायवे सोडला, आता आपल्याला घोटी ते सिन्नर रोडने जायचं आहे पुढे. पुढे गेल्यानंतर पण आपल्याला वळायचं. आणि मग आपण इथं आम्ही थोडं मुलांसाठी बिस्किटं घेतले. तर पुढे गेल्यानंतर आहे ना आपल्याला ह्याच रोडने जायचं आणि मग पुढे गेल्यानंतर टर्न करायचं परत उजवीकडे. मग आपण भंडारदरा रोडला लागू. रोड छान आहे तिकडचा भंडारदऱ्याचा, मस्त सिमेंटचं रोड केलेलं आहे, त्यामुळे रोडचा काही प्रॉब्लेम, रोड छान आहे. पुढे भंडारदऱ्याला पण जाता येतं, पण त्याच्या अगोदरच कळसुबाई लागतं. आपल्याला कळसुबाईकडे जायचं आहे. इ इकडेच रतनगड पण आहे, हरिश्चंद्रगड पण इकडेच आहे. ट्रेकिंगला इकडं खूप किल्ले आहे, दोन तीन किल्ले आहे आपले महाराष्ट्रातील. हा भाग सगळ्यात छान भाग आहे हा महाराष्ट्रातील, कॅलिफोर्निया म्हणता या भागाला वाटतं. आता आपल्याला इथून आहे ना वळायचं आहे राईट बाजूला पुढं गेल्यानंतर कळसुबाईकडे जाण्यासाठी. आणि हे बघा आता आपण वळालो.
सूर्योदय झाल्यामुळे सूर्य किती छान दिसतोय बघा वरतून डोंगरावरून.
बघा हे सूर्योदय होतोय, किती छान वाटतोय बघा सूर्योदय. आणि इकडं
आणि हे बघा हे शेतीचं, भाताची शेती किती छान दिसते. इकडे ना भाताची शेती खूप केली जाते, कारण पाऊस पण खूप पडतो ह्या एरियामध्ये, डोंगर पण खूप आहे ना. इकडेच हरिश्चंद्रगड आहे, रतनगड आहे आणि कळसुबाई पण आहे. तर हाच रोड आहे ना पुढे भंडारदराला जातो, पण भंडारदरा पुढे राहतो आणि त्याच्या अगोदरच आपल्याला इकडे वळायचं असतं कळसुबाईच्या. काही नाही, एक दोन तीन किलोमीटर त्या रोडवरून मध्ये फक्त कळसुबाईचं दिसतं आपल्याला तिकडनं ते. हे तुम्हाला दिसतंय ना इकडेच कळसुबाईचा डोंगर आहे हा. भाताची शेती असल्यामुळे इतकं छान वास येतो ना या भाताचा सगळा.
इथून कळसुबाईचा ट्रेक चालू झाला आहे. इकडे बघ उज्ज्वल, रुपेश,
तनई.
ऋतुजा.
पळती काय? हो, ट्रेक सुरू झाला.
सकाळच्या वेळेस सुंदर वाटतंय वातावरण, फ्रेश.
बोजा दिलाय, चौघं चाललाय तुम्ही. आमच्या चौघ आमच्या दोघांकडे सगळ्या बोजा दिलाय, मग तुम्ही असेच चालले. नाही रे, मम्मीकडे पण आहे रे बोजा. माईकडे नाही, थांब, माईकडे
माझ्या मम्मीकडे नाही.
इथून
दे, धर गं.
माझ्या मम्मी मोबाईल मोबाईल घेऊन चालली.
छान वाटतंय सकाळच्या.
बोजा घे, चल माई. मॉर्निंग ग्लोरी फ्लावर बघ. Guys, this is the flower of morning glory. Have you seen it?
No, I am just in the
भाताची शेती शेती ही छान, त्याचा वास अतिशय छान येतोय भाताच्या शेतात. इथे सकाळी बघा ना, कोंबडा किती छान आरोळी देते, सकाळ झाली आहे चला. तर इथं मिस्टर आहे ना सगळ्यात पुढे चालले होते आणि ते सारखे मागं वळून बघायचे की तुम्ही चला पटापट, आपल्याला ट्रेक लवकर पूर्ण करायचा आहे त्यामुळे. आणि दाजी पण सगळ्यात पुढे होते ते. तुम्ही बघता इथं मी मी तुम्हाला दिसते चालताना. आणि इथं बघा ना, मधल्या बर बराचसा ट्रेक पूर्ण झाल्यानंतर आहे ना इथे त्यांनी चहासाठी सरबतासाठी छोटे छोटे हॉटेल्स बांधलेले तिथल्याच लोकांनी, स्थानिक लोकांनी. हा तर अजून खालीवर खालीवर आहे, डोंगराचा भाग आहे. पुढे गेल्यानंतर एकदम वरती सरळ शिड्यांचा जेव्हा रोड चालू होतो ना तेव्हा तो खूपच <laughs> डेंजर आहे चढायला. हा तर एवढा नाही आहे, खाली थोडासा सपाट लागतो, थोडासा उंच लागतो असा आहे. आता ते भरपूर एक एक डोंगर पूर्ण झाला का दुसरा डोंगर, दुसरा झाला का तिसरा, असं आहे. शेवटचा कळसुबाईचा डोंगर आपल्याला लागेल.
break घेतोय. तुम्हाला पण ब्रेक घेतायत का?
छान सोनटाकीचे फुलं आहे. वर जाऊन तिथं पायऱ्यांनी आपल्याला चढायचंय.
हे का दिलंय?
असं प्लेन असलं ना,
अरे ते बॅगला अडकव ना तनु त्याच्या.
चला ए चला, दिवस जाईल असा. एक खेळत चाललो तर ट्रेकिंगला चाललो, आज रपसप चाललं, घामाच्या धारा लागल्या पाहिजे.
सोनटाकीचे सुंदर फुलं.
ही आलीच नाही म्हणून आली. हे बघ, लोक उतरले सगळे आपल्याला.
काही लोक परत येत आहेत सकाळी गेलेले, जे पहाटेच. हे बघा, हे दाजी आहे आणि हा त्यांचा मुलगा आहे, म्हणजे बहिणीचा माझ्या मुलगा आहे हा. छोट्या मुलीला तिने घरीच ठेवलं होतं, कारण ती सहा वर्षाची, साधारण आठ वर्षाची असेल ते, ती काही एवढी चालू शकणार नव्हते.
चला आता पाहूया.
ब बहीण मुलीला ती घरीच ठेवून आलेली होती.
उद्या. अरे मला ओढते काय काय?
अजून भरपूर मोठा भाग चढायचा. फायनली कळसूबाई शिखर जवळ आलेला आहे. <laughs> थोडासाच ट्रेक राहिलेला आहे आता. थोड्याच वेळात आम्ही कळसूबाईच्या शिखरावर पोहोचून जाऊ. सांग गुड्डी, कसं वाटतंय?
एकदम डेंजर,
डेंजर वाटतंय? कसं वाटतंय?
खतरनाक. म्हणजे परत कोणी येणार नाही.
पण आम्ही हा कंप्लीट केलाय शेवटी. हा ते समाधान मिळतंय.
We are almost in half of the trek. Say hi, Rupesh.
Hi hi.
Say hi.
तू हाय नाही.
So how are you feeling?
Very nice.
You feeling nice?
परत परत यावं.
किती सुंदर फुलं आहे.
चल पटापट चल. रिटर्न जायचंय आपल्याला.
एवढं घाबरायचं.
And wait. Say hi. So how are you feeling? How are you? You're feeling nice?
जर बॅलन्स
कळसूबाईपेक्षा सगळे डोंगर छोटे दिसत आहेत.
म्हणून चाल. ए चला ना, नंतर घ्या.
आता हे एवढंच फक्त चढल्यानंतर आपण मंदिराजवळ पोहोचू.
गेला माग उतरला.
फायनली मंदिरापर्यंत पोहोचलोय आम्ही.
गाडीवर नाही जायचं.
हे कळसुबाईचं मंदिर आहे.
नारळ होती पेढे प्रसाद.
हळू ग.
हळू हळू काय होतं तुला?
काय होत नाही.
एवढं झटकते बस.
अहो दाजी, माझं पूर्ण फ्लॅट. दीपाताई नको. बघा होतं.
कळसुबाईचा हा मागचा भाग.
तिला फोटो काढायचे, थांबा.
हिचे फोटो बाकी आहेत.
हा शेवटी आम्ही उतरायला सुरुवात केली आहे ट्रेक कळसुबाईचा.
हाय, मला फार छान वाटतंय.
दोन्ही हात वापरले.
एकटीच राहिली. काय गे, तू एकटीच राहिली होती काय?
एक मॅगी आहे ना.
ते गेले पुढं.
हा ना, पप्पांचा फोन आहे ना.
उतरायला सुरुवात केली आहे.
छोटा व्हिडिओ आणि एक फोटो काढ.
परतून चल. पावसामध्ये खूप पाणी येत असेल, आता सध्या थोडं कमी झालं.
रिसॉर्ट पुण्यात काहीच नाही ट्रेकिंगला तरी.
हे नाशिकला लागेल तेवढे resort.
आमच्या इकडे जास्त चांगली.
फायनली आमचं कळसुबाईचं काय म्हणतात ट्रेक एंड
एंड झाला.
Totally hard to climb and hard to go down.
झाला आहे.
Then there was lot of soil.
So would you
काय गुड्डी, झाला का फायनली ट्रेक कंप्लीट?
झाला झाला. किती सुंदर फुलं बघ.
चला, झाला आमचा ट्रेक कळसुबाईचा कंप्लीट फायनली.
खाने के बाद क्या?
डाएट मेंबर बघा कसे मॅगी खातात.
मी कधी बोललो मी डायरेक्ट.
मी पण नाही बोलली मी कधी डाएटवर.
अशा प्रकारे ही आमची कळसुबाई कळसुबाईची ट्रेक पूर्ण झालेली आहे. तर खूप उंच होता आणि भरपूर वेळ लागला आम्हाला खाली येण्यासाठी. ही जी क्लिप आहे ना, ही वरती आम्ही गेलो होतो ना कळसुबाईच्या मंदिरात, वरची ती क्लिप टाकलेली तुम्हाला मी बघण्यासाठी. काही फोटो पण आहे आणि काही व्हिडिओ क्लिप पण आहे. ही बघा तुम्ही, मंदिरात ती राहिली होती ती मी तुम्हाला टाकली आणि आमचे काही मंदिराजवळचे फोटो पण आहे, ते पण तुम्ही एन्जॉय करा. वरती कळसुबाईच्या मंदिराजवळचे काही व्हिडिओ क्लिप आणि फोटो टाकत आहे तुम्हाला बघण्यासाठी. तर चला, आजचा हा ब्लॉग इथेच मी संपवत आहे. चला, सगळ्यांनी माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि मला सांगा की माझे व्हिडिओ कसे बन कसे होतात ते, आणि तुम्ही मला काही सांगा कशा अजून कशा प्रकारचे बनवायला हवेत कसे ते पण सांगा तुम्ही मला.
Bye, see you.
आणि मग मी नव लवकरच आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. चला तर सगळ्या माझ्या मैत्रिणींना, सखींना माझा माझा नमस्कार. आपण पुन्हा भेटूया. चला, बाय.